शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आलाव. तर हे म्हणचाल ही दुसराच प्लॉट आहे, आपण व्हिडिओ करीत होतो ती प्लॉट वेगळाच आहे. तर शेतकरी मित्रांनो, बरोबर आहे, आपण जे रेग्युलरमध्ये व्हिडिओ करत आलाव ते या प्लॉटची लागवड आपण सतरा मे दोन हजार चोवीसला केला आणि हे जी प्लॉट आहे तर ह्या प्लॉटमध्ये आत्तापर्यंत आपण व्हिडिओ केलेलाच नव्हता. तर हा प्लॉटमध्ये आज पहिला व्हिडिओ आहे आणि या प्लॉटची लागवड आपण पंधरा जून दोन हजार चोवीसला केला, म्हणजे जवळपास एक महिन्याच्या फरकानं केला. पहिलं जी वांगे लावलं होतं सतरा मेला, तेव्हा आपण एक एकर वांगे लावलेली होते आणि जूनच्या जे पंधरा तारखेला आपण वांगे लावला, तेव्हा ही जी प्लॉट आहे तर ही प्लॉट आपला दोन एकरचा प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आता आपला तीन एकर वांग आहे. तर ह्याचासुद्धा काल पहिला तोडा झालेला आहे आणि पहिल्याच तोड्याला दोन एकरमध्ये बारा कॅरेट माल निघाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सतत पाऊस चालू असल्यामुळं ड्रीपचे खतं देणं आता जवळपास बंदच आहे, कारण आठ दहा दिवसापासून रोजच पाऊस असल्यामुळं ड्रीपचे खतं बंद आहेत. मग आता आम्ही हो का अशा पद्धतीनं खतं द्यायला चालू केला. तर आपल्याला फुटवे काढण्यासाठी आपण अठरा शेहेचाळीस झिरो म्हणजे आपण त्याला डी ए पी म्हणतो. तर डी ए पी हे पन्नास किलोचं एक पोतं आपण एका एकरसाठी अशा पद्धतीनं थोडी झाडाच्या जवळ थोडं मल्चिंग फाडायची आणि तिथं बुडामध्ये सोडायचं. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं खत देणं चालू आहे. तर आपल्याला वांगे पिकाला फुटवे काढणं हेच गरजेचं आहे, कारण नुसते वाढ करून उपयोग नाही. जेवढे जास्तीत जास्त फुटवे होतील तेवढे आपल्याला पुढे चालून फुटव्या जागी कळी निघणार आहे, कळीतून पुन्हा त्याचं फुलामध्ये रूपांतर होईल आणि फुलाचं पुन्हा आपल्याला वांग्याच्या रूपामध्ये माल सापडेल. तर शेतकरी मित्रांनो, होता होईल तेवढं फुटवे कशानं होतील अशा पद्धतीचंच आपल्याला खत नियोजन करायचं आहे. तर आपलं शेड्यूल बरोबर चालू होतं ड्रीप वॉटर, पण स सतत पाऊस असल्यामुळं आपलं ड्रीपचं जे नियोजन होतं ते थोडंफार बिघडलेलं आहे, कारण रान आता भरपूर ओलं आहे. तुम्हालाही दिसत असेल का पायामध्ये तुम्ही बघा बुटाला किती चिक्कू लागलेला आहे. तर भरपूर रान ओलं आहे आणि आजू खत सोडायच्या नादानं आपण जर रान आजू ओलं ठेवलो, आधीच मल्चिंगमधलं रान हे लवकर हडकत नाही आणि आजू डबल डबल पाणी सोडून ते मुळ्या स्टॉप करणं हे काही बरोबर वाटलं नाही, म्हणून अशा पद्धतीनं आज खताचं नियोजन चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं वांगी पिकाला तुम्ही खत देऊ शकता. तर तुम्हाला आता ह्याच्यामध्ये दुसरं काही ॲड करायचं असलं तर करू शकता. आम्ही फक्त अठराशे चाळीस झिरो म्हणजे फक्त डी ए पी साडे तेराशे रुपयाचं पन्नास किलोचं पोतं हे एकरी एक पोतं अशा हिशोबानं देत आहोत. तर तुम्हीसुद्धा ह्याच्यामध्ये दुसरं अजून मायक्रोन्यूटनचं किट किंवा अजून दुसरं जर तुम्हाला काही मध्ये मिक्स करायचं असलं पोटॅश तर ते सुद्धा तुम्ही अजून मिक्स करून देऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपलं खताचं नियोजन चालू आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.